नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. शेवटी या कर्मचाऱ्यांची मागणी मान्य, या कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणार अशी मोठी बातमी पुढे येत आहे. नेमक्या कोणत्या कर्मचाऱ्यांची दिवाळी गोड होणार आहे, नेमक्या कोणत्या कर्मचाऱ्यांना काय मिळालेलं आहे, जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. मित्रांनो, मुंबई महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना यावर्षी तीस हजार रुपये बोनस मिळणार आहे. याबाबत कर्मचारी संघटनांच्या समन्वय समितीने पालिका आयुक्त प्रशासक भूषण गगराणी यांच्याकडे केलेल्या मागणीला त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला आहे. विधानसभा निवडणुकीची आचारसंहिता लागण्याआधीच हा बोनसची घोषणा होण्याची शक्यता आहे. पालिका कर्मचाऱ्यांना गेल्या वर्षी सव्वीस हजार रुपये बोनस देण्यात आला होता, तर यावर्षी तीस हजार रुपये बोनस द्यावा अशी मागणी कामगार संघटनांच्या समन्वयक समितीकडून करण्यात आली. त्याला आयुक्तांनी सकारात्मक प्रतिसाद दिल्याची माहिती म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेचे अध्यक्ष बाबा कदम यांनी दिली. यावेळी टीव्ही कर्मचाऱ्यांनाही बोनस द्यावा अशी मागणीही केल्याचे बाबा कदम म्हणाले. याबाबत येत्या तीन ते चार दिवसात अंतिम निर्णय घेण्यात येईल असे आश्वासन आयुक्तांनी दिल्याची माहिती यांनी दिली. यावेळी समन्वय समितीचे Satyavan Javkar, Ashok Jadhav, Vaman Kavishkar, K P Naik, advocate Prakash Devdas, Diwakar Dalvi आदी मान्यवर उपस्थित होते. दरम्यान बेस्ट कर्मचाऱ्यांना चाळीस हजार बोनस द्यावा अशी मागणी बेस्ट कामगार सेनेचे अध्यक्ष सुहास सामंत यांनी महाव्यवस्थापकाकडे पत्राद्वारे केलेली आहे. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स, तोपर्यंत धन्यवाद.